नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Mahabharat तली अशी एक कथा ऐकणार आहोत जी कथा तुम्ही कधीही ऐकलेली नाही, जी कथा आपल्याला खूप मोलाची शिकवण शिकवून जाते. तर चला मित्रांनो, आपण आज युधिष्ठिर आणि मूंग्गुस याची कथा ऐकूया. कुरुक्षेत्र युद्ध समाप्त झाल्यानंतर युधिष्ठिराला हस्तिनापूरचा राजा घोषित करण्यात आलं. त्याने आपल्या सहकाऱ्यांचे भले व्हावे यासाठी एक यज्ञ आयोजित केला. यज्ञ अतिशय भव्य होता आणि त्यात सर्व सहकाऱ्यांचे अतिशय महागड्या आणि मौल्यवान भेटवस्तू देण्यात आल्या. राज्यात उपस्थित सर्व लोकांना वाटलं की हा सर्वात भव्य असा यज्ञ आहे. जेव्हा लोक यज्ञाची प्रशंसा करत होते तेवढ्यात राजा युधिष्ठिराने एक मुंगूस पाहिले. त्याचा शरीराचा एक भाग सर्वसाधारण मुंगुसाप्रमाणे होता तर दुसरा सोन्यासारखा चमकत होता. ते जमिनीवर पुन्हा पुन्हा उलटसुलट होऊन ते पाहत होतं की आपल्या शरीरात काही बदल घडून येतो आहे की नाही. सर्वांना आश्चर्याचा अक्षरशः धक्काच बसला जेव्हा त्या मुंगसाने युधिष्ठिराला सांगितले की हा यज्ञ बिलकुल प्रभावी नाही आहे आणि हा यज्ञ म्हणजे फक्त दिखाऊ आहे, बाकी काही नाही. मुंगसाची ही वाणी ऐकून युधिष्ठिरला अतिशय दुःख झालं, कारण त्याने यज्ञाच्या सर्व नियमांचे पालन केले होते आणि गरिबांना दानधर्मही केला होता. मुंगसाने सर्वांना सांगितले की ते एक कथा सांगेल, त्यानंतर सर्वांनी निर्णय घ्यावा. मग नंतर मुंगसाने कथा सांगायला सुरुवात केली. एकदा एका गावात एक गरीब माणूस आपली पत्नी, मुलगा आणि सून यांच्यासोबत राहत होता. खरं म्हणजे ते फारच गरीब होते, परंतु तरीही त्यांनी कधीही आपली धार्मिक वृत्ती सोडली नाही. सहनशीलता आणि संतुलनाने ते आपले जीवन व्यतीत करत होते. एक दिवस गावात दुष्काळ पडला. त्या माणसाने बाहेर जाऊन मोठ्या मुश्किलीने काही तांदूळ गोळा करून आणले. त्याच्या पत्नीने आणि सुनेने ते शिजून चार भागात वाटून घेतले. जसे ते जेवायला बसले तोच दरवाजावर थाप पडली. दार उघडल्यावर त्यांना दिसलं की बाहेर एक अतिशय थकलेला वाटसरू उभा आहे. त्या वाटसरूला आतमध्ये बोलावून त्या गरीब माणसाने आपल्या हिश्श्याचं अन्न त्याला खायला दिलं, पण ते खाऊनही त्याचं पोट भरलं नाही. तेव्हा मग यजमानाच्या पत्नीने देखील आपल्या वाट्याचे अन्न त्याला दिले. असं करता करता मुलगा आणि सुनेने देखील आपापले हिस्से त्याला खायला देऊन टाकले.
मुंगसाने सांगितले की त्याचवेळी तिथे एक प्रकाश निर्माण झाला आणि त्यातून जो देव परीक्षा घ्यायला आला होता तो प्रकट झाला. त्याने त्या कुटुंबाला आशीर्वाद दिले आणि सांगितले की त्यांनी सर्वात मोठ्या यज्ञाचे आयोजन केले आहे. ते मुंगूस जे त्यावेळी त्या घराजवळून जात होते, त्याने त्या घरात सांडलेलं थोडं उष्ट अन्न खाल्लं, ज्यानंतर त्याच्या शरीराचा एक भाग सोन्याचा झाला होता. तिथे आणखी अन्न शिल्लक नव्हतं. त्यामुळे ते मुंगूस त्यानंतर सर्व यज्ञाच्या ठिकाणी जाऊन फिरत, जेणेकरून त्याला असा यज्ञ मिळेल जो त्याच्या शरीराचा उरलेला भागही सोन्याचा बनवेल. त्यामुळेच त्याने सांगितलं की युधिष्ठिराचा यज्ञ हा त्या गरीब परिवाराच्या यज्ञापेक्षा मोठा असू शकत नाही. असं सांगून ते मुंगूस तिथून गायब झालं. ते मुंगूस म्हणजे प्रत्यक्षात भगवान धर्म होते, ज्यांना मागील जन्मात शाप मिळाला होता की ते आपल्या मूळ अवस्थेत तेव्हाच येऊ शकतील जेव्हा ते धर्माच्या कोण्या प्रतिनिधीला अपमानित किंवा खजील करतील. युधिष्ठिराच्या लक्षात आलं की दान म्हणून दिलेली सर्वच्या सर्व दौलत सुद्धा मनाच्या सच्चेपणाची बरोबरी नाही करू शकत. धर्माचे अनुयायी असूनही त्यांना जाणीव झाली की सर्व गर्व आणि शक्तीची घमेंड सज्जनातल्या सज्जन पुरुषाचेही अधपतन करू शकतात. तर मित्रांनो, आपण या कथेमधून काय शिकतो की आपल्याकडे जे थोडे आहे ते सुद्धा आपण इतरांसोबत वाटून खायला हवे किंवा त्यांना द्यायला हवे. आपण आपल्यातच मग्न होतो आणि इतरांचा अपमान करतो. आपण प्रत्येकाची मदत केली पाहिजे. आपल्याकडून होईल तितकी मदत इतरांना करायला हवी. तर मित्रांनो, आपण या कथेमधून एक चांगलाच बोध घेतलेला आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच कथा ऐकण्याकरिता पुढे भेटूया. धन्यवाद मित्रांनो.